तर गाईज, आम्ही आता इथे हॉटेलला जेवायला थांबलोय. काय झालं काय?
यो गाईज, ऑफिशियल बॉटल भरने वाला is here.
कुठं काय? इथे हॉटेलचं काम चालू आहे. तुम्ही तिकडून बसा.
ऊपर रहते ना अपना. मटन थाली.
इथे ऑर्डर देत आहे. इथे माझं जेवण आलंय, यांची बिर्याणी आलेली आहे.
संपलं आता. आता काय, उद्याचे जेवण गेलं तर परत संपलं सगळं.
Guys, आज बिर्याणी खाऊन मला असं वाटतंय की मी डायरेक्ट सातव्या आकाशात पोहोचलोय.
मग
म्हणजे अख्खा महिनाभर मी कोंबडींचं आयुष्य वाढवलंय या ठिकाणी. आता माझं आयुष्य वाढावं म्हणून मी चिकनवर मस्तपैकी असं लिंबू पिळून खात आहे.
घरी काय व्हिडिओ कॉल करा ना तू पाहिजे.
आज निदान मी पाच ते सहा किलो मटण मागून खाणार आहे. आज श्रावण संपलेलं आहे आमच्या इथं.
बावळट. नाही, मला वाटलं राहुल काकाचं.
काय करणार आहे सांगा, काय येणार आहे?
तुला काय गोट्यात बांधलंय का? तुला गोट्यात झोपले?
कोणच राहू दे.
हम्म.
अंगात कुठं तरी घेईल तुझं. पिझ्झा पिझी पिझी.
आमचं जेवण झालंय, आम्ही इथे बॉटल भरायला आलोय.
काहीच आज पूर्ण आम्ही महिनाभर वाट बघून आज मी नॉनव्हेज खाल्लेलं आहे या ठिकाणी आमच्या मम्मीच्या बड्डेच्या शुभ मुहूर्तावर. आणि आज मला खूप आनंद होतोय गाईज की बुवा मी महिनाभर जो काय म्हणता ना आपण म्हणतो ना मेहनत का फल मिठा होता है, तसं मी खूप दिवस असं वाट पाहिली, ते मला आज वाट पाहिल्याचं फळ भेटलंय. आज मला नॉनव्हेज खायला भेटलंय फायनली.
चल बंद कर, परत आले. आता सगळ्यांचे जेवण झालंय आणि आता आम्ही निघतोय. बाहेर पाऊस चालू आहे.
फोन कुठे माझा मग?
आता आम्ही इथून निघतोय.
त्याच्यामुळं पाऊस नसता राहिला असं ना बघ काय मग नाही भूक घेणार नाहीतर भूक घेऊन जात.
माझं काय म्हणणं, दिले तरी चालते का नाही दिले तरी?
मी गाडीवर टाकी बघ ना, ठेवते ना.
आता आम्ही निघतोय.
समोर पाय काय पडतं.
कुठे पडलं?
मला देख काय पडलं ते.
नाही.
काय चालतं दादा?
बघा.
इकडे पप्पांचे फ्रेंड भेटले त्यांना. मी नाही उतरणार, मला कंटाळा आलाय, थोडंसं बरं नाही. आता ऋतुराज चालवायला बसला इकडे आणि आम्ही त्याच्या मागं बसलोय.
अरे बाबा, मग सांगायचं ना मग मला सांगायचं ना. मी स्टेटस पाहते हो बघा.
कोणाचा आहे हा?
काय सांगता नाही ना कोणाचं. पुढे पाय बघ.
इथं मामांते भेटले आम्हाला. इथून पुढे जातो.
हाय ना रस्ता मोकळा कुठं त्याला.
योगीच.
आम्ही आलोय.
या मावस बहिणीची बघितलं तर शुमन नाना.
सगळ्यांनी हॅलो करा.
हे हॅलो म्हणा सगळ्यांनी.
गाईज, दीदी सोबत फोटो काढलाय. त्यांना घरी जायची घाई झालेली आहे इथे. कोणा कोणाला घरी जायचंय? कोणाला नाही घरी, कोणाला नाही जायचं.
ते सायकलवर येत आहे, हे इकडे पाय पाय चालले.
ते पोपट गोरसे गोरसेचं घर कुठं हो?
असं सरळ जा, तो समोरचा पांढरा बंगला आहे ना,
हा.
ठीक आहे ठीक आहे मॅडम, thank you. इकडे खूप सारे झाड आहे.
यो गाईज, सो आम्ही इथे पोहोचलेलो आहे.
आम्ही फायनली पोहोचलोय.
हे बघू शकता गाईज, इकडे वेगळ्या वेगळ्या व्हेरियंट मध्ये फुलं भेटतात.
इकडे रेड, इकडे पिंक, व्हाईट,
हे बघा, इकडे पिंक कलरचं आहे, तिकडे रेड आहे, हे व्हाईट आहे. पुढे आपण अजून वेगळ्या वेगळ्या व्हरायटी मध्ये दाखवू तुम्ही. हे बघा, इथे लेव्हेंडर कलर का पर्पल, हा ते वेगळं आहे, पण मग कलरफुल झाड आहेत, फुलं आहेत बॉस.
ते वेगळं आहे पण. हे बघा किती भरलंय.
गाईज, आपण आमच्या पोकीला हे लावून देऊ या ठिकाणी. पोकी आमची पोकी. म्हण रे, तुमच्यामध्ये साक्षी कोण आहे? ही बघ, ही आहे साक्षी.
साक्षी सापडली का?
हो.
साक्षी कोण आहे? साक्षी कोण आहे तुमच्यात? बायजा कोण आहे तुमच्यात? बायजा कोण आहे?
नाही रे, थांब ना, थांब.
हे घे, हे घे.
धप्पा.
साई नको ना रे. अरे नाही काय करत तसं नको रे काढू, व्यवस्थित काय व्यवस्थित.
बघा ना तुझा. त्याला धर, त्याला. बाबाच्या हातात आला.
चलो गाइस, नाकाम कोशिश करने के बाद हमारे गुडवाडी व्हिडिओ काढायची. बसले बंद करून दे. तुमचे पाय पडले म्हणजे आम्ही फिरून आलो. जास्त स्वस्त निघतो हे.
निवांत
तर आता आम्ही मस्त झोप वगैरे काढलेली आहे.
सकाळी येणारच आहे ना आम्ही, चला ना. काय काका तुम्ही घाबरले, चला.
पेढे भेटले, आता आम्ही निघतोय.
इथे बाबा भेटायला आले.
गुपचूप गुपचूप नाही काही विषय घर वाट पाहिला ना चला.
खूप मज्जा यायची लहानपणी. मी लहान होती ना तर तेव्हा खूप यायची इकडे. इथे मॅडम आमची क्लास घेत आहे.
काय बरं अहो मॅडम घेऊ द्या.
आ मॅडम घेऊ द्या. मम्मी बघ किती नशिबाने तू. तर आता आम्ही इथून निघालोय, बघू आता पुढे काय.
काय करत असेल ते कसं नाही
ये हे मालेगाव.
किती होतं मग जवळ पडेल ना दादा. ते बाकी
वा वा, खूप छान केलंय मालेगाव मध्ये.
दिला नाही का?
शिवराय.
मी तरी ना तुम्हाला फोन केला बहिणीला.
पन्नेर माल पन्नेर माल केवाला
नाही हो.
गाईस, तर आज मम्मीच्या बर्थडेला आपण डायरेक्ट आयफोन देणार आहे या ठिकाणी.
इकडे ना फोटो काढते वरची कर बरं खालच्या काढू नको.
हा आयफोन आहे मम्मीचा. आज बर्थडे मुळे सजवण्यासाठी आत्ताकडनं गिफ्ट स्पेशली घुंगरू इथे या ठिकाणी, आणि त्याच्यानंतर हे रिबिन्स पण आताने दिलेले आहेत.
मामा
अहो, जाऊ द्या ना बाई.
हा
घुंगरू बिले मोठला मोठला घुंगरू ले.
मोठा
दोन
आपण दिशा थांब थांब ना ग, एक मिनिट थांब ना, थांब ना ग, एक एक मिनिट थांब फक्त.
टेक्नॉलॉजी.
नाही कसं काय पुढे
काय काय पुढला बर्थडे कामात. नका हो बाई.
हॅपी बर्थडे मग काय
D R D R D R
मला इंग्लिश येत नाही, मला इंग्लिश येत नाही.
जे बोलले भारी बोलले का.
बस.
आता तुम्ही मागून धरा.
अहो, इथं बसून कापून
हा बदला कुठला झाला समजला का तुला?
एवढा जोरात बर्थडे करायचा होता तुम्हाला.
ओ राजरा, ओ राजरा,
अहो सगळे द्या.
ओ थांब रे, ओ राजरा.
केक वर जाय बरं.
तीस तोळ्याचा मंगळसूत्र.
या या ठिकाणी या ठिकाणी घुंगरू आणि फुगे देऊन मम्मीचा सत्कार.
बाबा गाडी घेऊ.
टाळ्या क मामा, घुंगरू आणि फुगे देऊन मम्मीचा सत्कार, टाळ्या.
पप्पा, ओ पप्पा, पप्पा.
दा-
थांबा
काय म्हणजे असं लगेच.
हाव नाही रे साई, या इथं आहे, थांब मी आणते थांब.
थांब, आता चालली.
आता या ठिकाणी आत्याच्या हाताने आत्या उद्घाटन करणार आहे.
ते जाऊ दे, घेऊन जायचं तुला.
Birthday gift.
पण केस.
मम्मीला या ठिकाणी घुंगरू देऊन सत्कार.
आता मम्मी जिथे जाईल तिथे घुंगरूंचा आवाज येईल. चन चन चन.
हॅपी बर्थडे.
थांब गं, दिशा. हॅपी Birthday सकाळीपासून आता म्हणतोय हॅपी बर्थडे.
Happy birthday.
अय, किती वेळा बोलले. ओ आता तर कुठेच थांबले नाही.
म्हणजे उपलब्ध कसं काय काय असं लगेच?
आई शपथ.
इथं काय बैल पोळा चाललाय का?
चला आता केक कापा.
बस झालं, चला काढा.
राहू दे ना, राहू दे ना.
नाही हो, नाही हो.
येडी काय केक कापावर येडी काय तू काही?
मामा मामा केक कापायला.
राहू राहू दे ना, राहू दे ना.
ए मम्मी मम्मी केक कापायला घे ना.
घुंगरू राहू द्या, हो का? हॅपी बर्थडे हो का, हो का, राहू द्या.
हा, नाही झाली झाली, जाऊ द्या.
थांबा थांबा थांब दिशा.
मम्मी तुला माहिती का सिरियल मध्ये
केक इकडून ऍक्सिडेंट झाला केकचा.
थांब ना, मी काय सदाड होता म्हणा मला म्हणा.
देवांना घालता.
ओ, ना- नाव टाकायचं होतं ना दादा, अनु नाव टाकायचं ना त्याचं.
थांब रे थांब. हा
राईस हा?
टाक ना, टाक ना मग. ए, टाकता येईल ना अजून.
हा, माळ टाकापेक्षा हो का
मेहंदीचा कोण आहे का?
मग
पटकन.
द्या मग
याच्यावर टाकता येईल ना.
मेहंदी.
हा, राहू दे ना, खरंच राहू दे ना.
नाही का ते मेहंदीचं टाकायचं खा.
उका उका पटकन.
थांब थांबा, इकडनं केकचा ऍक्सिडेंट झालेला आहे, केक फिरून घ्या. इकडनं बी झालाय का? हा, इकडनं नाही झालेला आहे या ठिकाणी.
उका काप उका.
बसा एक मिनिट, एक मिनिट थांबा.
तीन साईड ऍक्सिडेंट झालेला आहे केकचा आमच्या.
हा काप.
हा राहू दे ना, एक फोटो एक फोटो तर काढ.
राहू दे ना, राहू दे ना, दोन मिनिट राहू दे ना.
दादू फॅन लावून दे फॅन.
तू मुलगी आहे काय? तू मुलगी आहे?
अगं एवढ्या प्रेमाने घातलं तुला.
घाल ते. काय चालू तू? हा मग येडे का तू काही?
घाल रे.
केक कापायचा आपल्याला.
इथलं स्वागत आहे तुझं.
अगं मम्मी.
फोटो काढू दे मला पहिले.
काढलाय ना हो.
नाही नाही,
आत्या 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 एक ऐका ना, एक अजून माळ द्या, एकमेकाला घालताना व्हिडिओ काढून घे.
राहू दे.
आहे, लय वा.
घाल ते.
काय कराय हा बड्डेला वणी नको भावनगर बड्डेला वणी मस्त आहे
दादू केक कापल्यावर पडायला का मी?
ए, काढाय का फोटो काय?
ना, बड्डे करायला ना.
नाही नाही, हो नाही नाही हो, असं कुठं नाही का तुम्ही?
हा असे कुठं आहे ना का? उका पटकन.
अजून एक द्या बर का आत्या, अजून एक द्या, मम्मी पप्पांना घालू दिले फोटो काढून घे.
अनिता माता की जय.
थांब बघ एक मिनिट.
अनिता माता की जय.
हात स्टेटस बरे.
मग रेडी झालं तू.
हात हलू राहिला नुसता.
फोटो पाय कसे येते
अंडे पेट्रोलची डिक्की कट क्रॉप करून घ्या.
आता धरा, आता सगळं
हा झालं आत्या, ठेवून द्या आत्या, आम्ही काय हरकत नाही.
आपल्याकडे असं नाही, फोटो एकदम बघा.
एक याच्यात दाखव.
हो का? हॅपी बर्थडे म्हणा हो का?
हा सग to you happy birthday to you.
साधा मोबाईलची काय पाहिजे. Happy birthday.
Happy बाबा वर ना कॅडबरी काढून खाऊ का नाही कापण्यापेक्षा.
बापरे, कॅडबरी डायरेक्ट.
डायरेक्ट गुलाबी कलर. मम्मी असं कर.
असं आहे.
हा करा.
बाई बरोबर नको बरं का नेम म्हणा.
नाही तर पाय म्हणा डायरेक्ट पुरा पुरा केक गचडी दिसू.
राहू दे ना.
आम्हाला चॉकलेट.
ना मरायला थोडाफार पैसे नाही, अशी काय करायची?
आम्हाला चॉकलेट काढून दिलं साईडला.
या ना.
मी का वाटत ना तुला, थांब ना हो.
हो, या ना. आज पुरी मागे लागून गेलेले बाई.
हो म्हणा.
ओ आत्या जाणं.
लय तिथं केक आहे.
बरं
इकडे आव.
मस्त राहणार, मस्त राह.
बस तर आणायला लागेल दाढी करून.
हा फोटो काढ घे सुनील.
दादू केक लावायचं टपकन.
तो गाइज, आज के लिए बस इतना ही. मिलते हैं कल. Bye bye.